हवामान खात्याचा अंदाज बहुतांश प्रमाणात खरा ठरवत आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. अधूनमधून काही काळ उघडीप मिळाल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला. आज सायंकाळी 7 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 42 फूट 4 इंच होती. त्यामुळं पाण्याची पातळी स्थिर असल्याचं स्पष्ट झालं. दुसरीकडे राधानगरी धरणाचे 3 दरवाजे अजूनही खुले असून 5784 क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे. अजूनही जिल्ह्यातील 73 बंधारे पाण्याखाली आहेत, तर पाणी कमी झालं नसल्यानं बंद झालेले मार्ग अजूनही खुले झालेले नाहीत. काळम्मावाडी धरणातून 9100 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
आज Kolhapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज धरून हवामान खात्यानं रेड अलर्ट दिला होता. त्यानुसार Kolhapur जिल्ह्यात दिवसभर पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. प्रचंड पावसामुळे महापुराचं पाणी कमी झालं नाही. त्यामुळे आज सकाळी 7 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 42 फूट 4 इंच होती, तर सायंकाळी 7 वाजताही हीच स्थिती कायम होती. दरम्यान राधानगरी धरणाचे 3 दरवाजे अजूनही खुले असून त्यातून 5784 क्युसेकनं पाणी विसर्ग होतोय. तर काळम्मावाडी धरणात 22.32 TMC पाणीसाठा झाला असून हे प्रमाण 87.90% आहे. सध्या धरणातून 9100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यातील 73 बंधारे पाण्याखाली असून पाणी कमी झालं नसल्यानं कसबा बावडा ते शिये फाटापर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी बंदच आहे. तर Kolhapur रत्नागिरी मार्गावरील वाहतूक सुरू असली तरी प्रयाग चिखलीजवळ पाण्याची पातळी किंचित वाढली आहे. दरम्यान शुक्रवार पेठेतील महापुराच्या वेढ्यात सापडलेल्या एका कुटुंबातील सदस्याची प्रकृती बिघडली. अग्निशमन दलाच्या जवानांनी त्या व्यक्तीला बोटीतून आणून उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलंय.